राज्यात एकीकडे मराठा आरक्षणावरून वातावरण तापलेलं असतानाच आता ओबीसी नेत्यांनीही आरक्षणासाठी उपोषणाचा हत्यार उगारला आहे. मात्र यावरून आता राजकीय नेत्यांमध्येच आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. विशेष म्हणजे भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि मंत्री chhagan bhujbal यांनी या प्रकरणी आपल्याच सरकारवर रोष व्यक्त केलाय. तर मराठा आंदोलक manoj jarange यांनी देखील या प्रकरणी प्रतिक्रिया देत वादात उडी घेतली आहे. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. जालन्यात एकीकडे मराठा आंदोलक manoj jarange यांचं उपोषण सुरू असतानाच ओबीसी नेते laxman hake देखील उपोषणाला बसले आहेत. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी त्यांनी उपोषण सुरू केलंय. विशेष म्हणजे त्यांनी मराठा आंदोलक manoj jarange यांनाही सवाल केलाय. जरांगे महाराष्ट्रात गेल्या 7-8 महिन्यांपासून सांगतायत ओबीसी आमचा भाऊ आहे. मात्र ओबीसी भाऊ आहे तर त्या सामाजिक मागासवर्गीय लोकांचे अधिकार हिरावून घेताना, त्यांचं घर उद्ध्वस्त करताना, त्यांच्या छोट्या घरामध्ये तुम्ही घुसखोरी करत असताना ओबीसी तुमचा मित्र कसा असू शकतो, असा सवाल laxman hake यांनी उपस्थित केला होता. तसंच ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं वक्तव्य धादांत खोटं आहे. मी आयोगाचा सदस्य आहे, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे माहीत आहेत. राज्य सरकारनं कायद्यात खाडाखोड करून 54 लाख कुणबी प्रमाणपत्र वाटली, या माध्यमातून राज्यात बोगस कुणबी घोटाळा झालाय असा दावा ओबीसी नेते laxman hake यांनी केला. laxman hake यांची प्रकृती खालावल्यानंतर सरकारनं या प्रकरणी गंभीर दखल घेतली. सरकारचं शिष्टमंडळ, ज्यामध्ये अतुल सावे, डॉक्टर भागवत कराड यांचा समावेश होता, ते शिष्टमंडळ सोमवारी हाके यांच्या भेटीला पोहोचलं. अतुल सावे आणि डॉक्टर भागवत कराड यांच्याकडून laxman hake आणि त्यांचे सहकारी यांना किमान पाणी पिण्याचा आग्रह करण्यात आला. तुम्ही तुमचं शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीला चला अशी विनंती अतुल सावे यांनी केली. यानंतर आता laxman hake यांच्याकडून एक शिष्टमंडळ चर्चेसाठी मुंबईला जाणार आहे. तसंच कॅबिनेट बैठकीत चर्चा करून आम्ही मार्ग काढू, या चर्चेसाठी उद्या तुमचं शिष्टमंडळ मुंबईला पाठवा असं आश्वासन या शिष्टमंडळानं laxman hake यांना दिलंय. दरम्यान या प्रकरणी मराठा आंदोलक manoj jarange यांना सवाल करण्यात आला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. लोकशाहीत सर्वांनाच उपोषण करण्याचा अधिकार आहे, मी ओबीसी नेत्यांबाबत बोलणार नाही असं ते म्हणाले.
त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ गेले, त्यात भागवत कराड, अतुल सावे आणि संदीपान भुमरे यांचा समावेश आहे.
मग काय आता लोकशाहीत ज्याला ज्याला अधिकार आहे त्याप्रमाणे ते हे जातील हे जातील, त्याच्यात काय मोठा विषय एवढा. आम्ही तेवढं त्यांना विरोधक कधी मानलेला नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं आहे ते लोकशाहीप्रमाणे चालू
तर त्यांचे जे आरोप आहेत की सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणि कुणबी नोंदणी संदर्भात काढलेले शासन निर्णय रद्द करा.
आहे. बघू.
पण काल त्यांनी मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा आरोप केलेले होते की हे मराठ्यांचेच मुख्यमंत्री आहेत वगैरे.
नाही नाही, त्यांच्यावर काय उत्तर, मी म्हणलंच ना तुम्हाला, त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं. कधी ज्याला विरोधक मानलं नाही त्याला काय अर्थ आहे उत्तर देऊन. ज्याला विरोधक मानलं त्याला ठीक आहे. मी एकाही ओबीसी नेत्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही. मी वेळोवेळी तेच सांगतो 10 महिन्यापासून हे यांना म्हणजे ओबीसीचे ते तायवाडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखीन शेंडगे साहेब असतील, हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत यांना मानलंच नाही, कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे. शेवटी ओबीसी आणि हे मराठा समाज यांचं गाव खेड्यातलं जे आजचं जीवन आपण बघतोय, एकमेकाच्या प्रेमात गेलेले, सुखादुखात गेलेले, आजही ते चाललं एकमेकाला सहकार्य करण्यात. त्यामुळे त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही आणि काहीच नाही. ज्याला मानलंय त्याला मानलंय, तो आहेच विरोधक. पण गावखेड्यातल्या ओबीसींना मी कधी विरोधक मानलं नाही आणि आत्ता कोण आहेत यांनाही नाही मानलं.
तर दुसरीकडे भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनीही याबाबत रोष व्यक्त केलाय. सर्व वर्गांना, सर्व आंदोलकांना सारखीच वागणूक मिळावी, समान न्यायाची अपेक्षा मायबाप सरकारकडून असते, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी आपल्याच सरकारवर रोष व्यक्त केलाय. त्यांनी या संदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे. तसंच ओबीसी नेते आणि मंत्री chhagan bhujbal यांनी तर थेट या प्रकरणी जातीय जनगणनेची मागणी केली आहे. तसंच जर ओबीसींवर अन्याय झाला तर मी देखील ओबीसी बांधवांसोबत आंदोलनात उतरेल, असा इशाराच त्यांनी थेट राज्य सरकारला दिला आहे.
पण हे जे काही मंडळी आले होती या सगळ्यांचं एक मत आहे की आता बुवा तिकडे दिल्लीमध्ये आलेले आहेत, मोदी साहेब पुन्हा आलेले आहेत बरोबर, तर आपण त्यांच्यापुढे पण मागणी केली पाहिजे की ही जातगणना जी आहे, आता नितीश कुमार पण त्यांनी ती केलेली आहे, त्यांचा सुद्धा तसा आग्रहच आहे. तर ही जातीय जनगणना जर केली तर ह्या ओबीसीच्या बाबतीमध्ये प्रकाश पडेल, लोकसंख्या आणि त्यांची परिस्थिती काय आहे. त्यामुळे जे आहे आम्हाला सेंट्रलमधून मिळणारे फंड्स जे SC आणि STला मिळतात तसे फंड्स जे आहेत ते आम्हाला राज्याला सुद्धा मिळू शकतील.
जर ती जाती जनगणना जर झाली तर भारत सरकारतर्फे ते व्हायला पाहिजे. नुसतं आपण करून ती राज्यापुरती माहिती होईल, पण भारत सरकारकडून जे मोठे फंड्स येतात SC STना तसे ओबीसीला येत नाही. त्यामुळे त्याच्यावर चर्चा झाली. काही आमचे जे वकील जे आता 2-3 दिवस सुट्टी असल्यामुळे काही त्यांची भेट झाली नाही, कारण ते पण बाहेर गेले होते. तर उद्या परवापर्यंत जे आहेत आम्ही पण हे सगळे पेपर जे काय सगळे सोयरे वगैरे आहेत ते दाखवून त्याच्यामध्ये जिथे ओबीसीवर अन्याय होत असेल अशा काही गोष्टी असतील किंवा सुधारणा करण्याची काही आवश्यकता असेल तर त्याच्यावर आम्ही ते चर्चा करू. पण तुम्ही जे आहे एकदम हे आत्मसमर्पणाचा वगैरे ज्या तिथपर्यंत जाण्याचं काही कारण नाही आहे, त्यांना समजावून सांगा की जरा थोडंसं आपण थांबायला पाहिजे, थोडीशी वाट पाहायला पाहिजे. आणि तसंच जर जे आहे जर त्यांनी जर त्याच्यामध्ये वकिलांनी सांगितले ह्या ह्या गोष्टी अन्याय करणारे आहेत आणि तरीसुद्धा सरकार ऐकत नाही, तर म्हटलं मी तुमच्याबरोबर आंदोलनाला उतरतो, माझी पण तयारी आहे, पण अगोदर मला परत चेक करू देत मला बरोबर त्या ह्याच्यामध्ये काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी या ओबीसीच्या विरोधात, मग याची चर्चा चालली होती.
ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी laxman hake यांच्या उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी त्यांनी सरकारला इशारा देत म्हटलं आहे की मनोज जरांगे यांच्या उपोषणाला मंत्र्यांची रीघ लागली होती, मात्र आमच्या उपोषणाला भेट द्यायला एक मंत्रीही आला नाहीये. याशिवाय येणाऱ्या विधानसभेला आम्ही आव्हान देतो, जो आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगळ्या सोयऱ्याचा आदेश काढेल त्यांचे आमदार आम्ही चुन चुन के गिराएंगे, असा सज्जड दमच शेंडगे यांनी भरला आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी देखील या प्रकरणी प्रकाश शेंडगे यांना सल्ला दिलाय.
त्यामुळे मी एकतर पहिल्यांदा सांगितलं की मी त्यांना खरंच विरोधक मानलेलंच नाही आतापर्यंत. ही ताकद त्यांनी मराठ्यांना आरक्षणा द्यायला विरोध करण्यापेक्षा ज्या गोरगरीब धनगर बांधवांना आज रानावनात काम करायला लागतं, चिखलात राबवायला लागतं, जनावराकडं मेंढपाळाकडं रात्रंदिवस राबायला लागतं, ही शक्ती त्यांना एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी जर वापरली असती तर गोरगरिबाचं कल्याण झालं असतं. ते काय म्हणतायत की 288 लढू वा न लढू, त्याबद्दल काय लढायचा प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यावर काय कोणी टिप्पणी करू शकत नाही. पण ही जी आम्हाला विरोध करायचं काम की आरक्षण त्यांनी देऊ नका, अमकं बचाव काय करा म्हणतात ना, हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरासाठी जर एवढी ताकद लावली असती ना, आत्तापर्यंत गोरगरीब धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं.
त्यामुळे राज्यात एकीकडे मराठा आरक्षणाचा तिढा सुटलेला नसताना आता ओबीसी आंदोलनाची आग धगधगत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे सरकारवर आपल्याच ओबीसी नेत्यांकडून रोष व्यक्त केला जात आहे. यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या प्रकरणी आता राज्य सरकारकडून काय भूमिका घेतली जाते ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.